तर आज आहे ना मस्तपैकी अशी <laughs> सगळ्यात पहिला तर सगळ्यांना हाय हॅलो भावांनो बहिणो. मला माहिती आहे, यालाच एक मिनिट कमी असणार. मला माहिती आहे तुम्ही काय बोलता माहिती आहे का, की संगीत तुम्ही आजचे का कोण्या कपडे राहत स्वयंपाक बनवताना असे कपडे घालतात का? मला बरेच जण अशा कमेंट टाकते आता, स्वयंपाक जर घालत स्वयंपाक घालत आहे का, स्वयंपाक करताना असे कपडे घालतात का, ह्याव करतात का, त्याव करतात का. आता लाईव्हला होते आणि एक स्नेहा म्हणून नावाच्या लेडीजनं मला कमेंट टाकली होती काय की असे कपडे का घातलेस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे शिकवलं का. तर मला तिला हे सांगायचं काय माहिती आहे का, बाई तू तुझे संस्कार जप आधी, समजलं ना, मला शिकू नको. मी काय दुनियाभरचा ठेका नाही घेतलेला संस्कार जपायचे, समजलं ना. आणि तुला जपायचे तू तू जप ना, तुझ्या मुलीला घरात ठेव, तू घरात राहा, तुझ्या माईला घरात राहा ठेवू. हा तुमचं करा ना काहीतरी करा ना. तुमचं कसं आहे माहिती आहे का, तुम्ही गावभर हिंडतान, गावभर ठोकून घेतान आणि दुसऱ्याला बरोबर नाव ठेवतान. अशा काही गोष्टी असतात त्यांच्या. आणि हो, मला तू सांगू नको की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय शिकवले, समजलं ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय पुस्तकात लिहून ठेवले काय की लेडीजना हे कपडे नाही घाला, आणि ते कोण्या कोण्या पुस्तकामध्ये सांग बरं, दाखव मला तू कोण्या पुस्तकामध्ये. मग बोलायला एवढं यांना खटकत आहे, कारण की मी खरं बोलते, मी खरं बोलते म्हणून यांना खटकतंय. मला सांगा या कपड्यामध्ये खराबी काय, काय खराबी, काय अश्लीलता आहे का? मी काय अश्लीलता फैलाले का, काही दाखवायला लागले काढू काढू, काय करायला लागले काय? हा कमाल आहे. अशा बाया ह्या येत्यांना ज्ञान द्यायला, ते म्हणते ना का शे नाव ठेवी लोकांना शेंबूड आपल्या, अशा काही गोष्टी. बरं जाऊ द्या, मरू देतील तिकडे, जाऊ द्या कोणी. तर बाई तू काय कर माहितीये का, पहिले तू तुझ्या घरचे संस्कार जप, आम्हाला नको जपायला लावू. तो काय ठेका नाही घेतलास किंवा मी काय ठेका नाही घेतलेला. तू घराच्या बाहेर नको नेऊ, खऱ्या बापाच्या अवलाद असशील ना तर घरात बसून राह, नऊवारी लुगडं नेस, चांगलं खेटून नेस, म्हणजे कसं माहिती आहे का दिसलं नाही पाहिजे, घराच्या बाहेर तर निघूच नको तू. तर आज मस्तपैकी कलेजी आणली, म्हणलं चला कलेजी करावं होतं. आणि कोणाला काय कमेंट टाकायचे तर टाका, कारण की कमेंट घाण कमेंट तेच टाकतात ज्यांच्या बुडाखाली भरपूर साऱ्या दुनियाभरचा अंधार असतो. घाण कमेंट कोण टाकतंय, दुनियाभरचा त्यांच्या बुडाखाली अंधार राहतो, त्यांच्या मस्करू करू येतात काही ना काहीतरी, पण हे लोकांना नाव ठेवणार. मला चालली सांगायला संस्कृती, तू जप ना बाई, तुला कोणी तुझे हात धरलेत का पाय धरले का तुला टांगलंय वर कोथरी मी टाकली बरं का तेलामध्ये भावना बहिणी.
मी जशी आहे तशीच आहे. मी लोकांसाठी साठी कधी बदलत नसते. मी कधीच कोणासाठी बदलत नसते, सांगून तिथे आधी. हा, जर वाईट असलं काही तर ठीक आहे, वाईट आहे. पण जर आपण काही केलंच नाही तर काय सांगा. तर आता मी कलेजी इकडे हे बघा भावना बहिणी शिजून घेतली आहे का. कलेजी मी शिजून घेतली, मग त्याच्यात कांदा टमाटर टाकले, हळद मीठ टाकली, फोडणी दिली आणि मस्तपैकी त्याच्यात पाणी नाही टाकला, शिजून घेतली कोंबडीची कलेजी आहे. आता इकडे टाकते मसाला. हे आहे आपला कांदा लसूण मसाला, हे आहे आपल्या घरचा मसाला. तर कलेजी थोडी गुळचट असते म्हणून थोडं तिखटच म्हणलं तिखटच करावं. तर असं असं हलवून घेते. आता टाकते हे कलेजी टाकते. आणि कलेजी खूप भारी होती, एकदम छान होती. हा, तर ते म्हणतात हे आज चक्क तुम्ही हे कपडे घालून सही ना हे करलात का, स्वयंपाक करलात का, बेत करलात. झाला असं की मी आत्ता आले डोंगरावून, आत्ताच एवढ्या डोंगरावून आले बरं का भावना बहिणो. आणि मग का नाही म्हणलं चला आधी स्वयंपाक का म्हणजे हे करत थोडं पाणी टाकले. पाणी नका, मी नाही टाकीत पाणी, पण आता ते दाजीला लागते थोडं टोचून टोचून खायला. तर अशी मस्त होती बरं का ही कलीची भावना बहिणो. म्हणून आहे ना हे पण चेंज नाही केले, कपडे पण चेंज नाही केले, लगेच बसले मी. तर अशी मस्तपैकी झणझण चमचम छमछम आपली कलेजी झालेली आहे. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, मला कोणीही फुकटचं ज्ञान देऊ नका. तुम्हाला नसलं पाहिजे मायावाले व्हिडिओ, नसले आवडत डायरेक्ट मला ब्लॉक करून टाका. तुम्हाला ब्लॉकचं ऑप्शन दिलेलं आहे म्हणून आहे ना, मला डायरेक्ट ब्लॉक करून टाका. पण माझ्या लाईव्हला खायला येऊ नका, टिंब टिंब नका येऊ खायला. आणि जर तुम्हाला लयच खाऊ वाटलं असेल ना तर खा जा. जे काही घाण घाण कमेंट टाकते तुम्हाला लायला येऊन, तर मी त्याला आधीच सांगितलंय. वाह काय भारी वास यायला.